आय जातो मी पाखरा आजाद केले तुला.
जीव देत नाही, जीव गेली एखाद्याचा त्यो. त्या आई घाली म्हणून रोज आपल्याला मार खायला लागतोय शाळेत.
सुम्या, तुझ्या कपड्यांचं काय झालं रे?
दे बरं.
पहिले तू ओळख करून दे की देतो लगेच.
आधी दे, आता तुझं काम करते.
लका संख्या, आपला प्लॅन सक्सेस झाला वाटतं. मीनू बोलली.
अय मूर्ख नाही, कोक्या बाय कोक्या बाय, कळलं ना? हा.
ए मुस्काडच पडेल.
संख्या धान्या लका मी दुःखात आहे आणि तुम्ही नाचताय होय. अहो, काय झालं बा?
आपल्या नशिबात कसलं आलंय प्रेम भावा, आपल्या नशिबात फक्त कष्ट कष्ट आणि कष्ट. हो चालेल की, मला मला आवडेल. तू बोलू शकतो मला विजू.
विजया, खरं सांग, तुझं आणि मीनूचं काय चाललंय आत्ता सांग.
तुला काय करायचं?
मला काय करायचं नाही, पण तुमचं काय चाललंय ते मला आवडणार.
काय काय रे तुझी अडचण काय आमच्या पोराला?
आपलं काय नाही बरं का? आधी सांगतो.
मग काय अडचण काय आहे तुझी?
आपल्याला भूत बोलवायला लागते.
काय?